लातूर जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. हवामान विभागानं 4 दिवस महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. काल राज्यात ठिकठिकाणी पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. लातूर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी पाऊस झालाय. याची सविस्तर माहिती आता आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही जर असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. उदगीरच्या कुमठा येथे ढगफुटी सदृश्य पाऊस बरसला, तर वाढवणा, लामजनासह अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. काल 5 जून रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास तुफान पाऊस झाला. काही वेळातच परिसर जलमय झाले. कुमठा गावातील ओढ्याला तर पूर आलं. वादळी वारा, धडकी भरवणारा विजांच्या कडकडाटात मुसळधार पाऊस बरसला. गावातील नाले भरून वाहू लागले. गावात जाणाऱ्या ओढ्याला पूर आल्याने काही वेळ गावात जाणारा रस्ता बंद झाला होता. लहू भुत्ते या शेतकऱ्याच्या गोठ्यावर वीज पडून आग लागल्याची देखील घटना घडली आहे. या आगीत गोठ्यात ठेवलेली शेती उपयोगी साहित्य आणि पेरणीचे साहित्य जळून खाक झाले. या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय.